हाय हॅलो नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मी हिरव्या मिरच्याचा thecha. महिनाभर कसा टिकणार आहे बघू शकता. एकदम भाजी संगती खायासाठी हा thecha आपण बनवणार आहोत. बघू शकता, कधी जर भाजी फिक्की झाली तर त्याच्या संगती हा thecha पटकन घेऊन आपण खाऊ शकतो. कधी जर भाजी घरामध्ये नसली तर thecha आपण खाऊ शकतो. मस्त भाकरी संगती, चपाती संगती एकदम अप्रतिम लागते हा thecha. चला मग वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत मी. व्हिडिओ सुरू करण्याच्या पहिले तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज प्लीज ते करून घ्या, ते विनामूल्य आहे. चला मग मी साहित्य काय काय घेतलं सर्वप्रथम मी तुम्हाला ते दाखवणार आहे. चला मग इथं मी तिखट मिरची घेतलेली आहे. याच्यात मीडियम नाही, काहीच नाही, पूर्ण तिखट मिरची आहे. बघू शकता, हे 1.5 पाव मिरची आहे. इथं लसूण घेतलेला आहे मी, 4 गाठी लसूण आहे हा. थोडासा बारीक आहे म्हणून तुम्हाला कमी वाटते, पण 4 गाठी लसूण आहे हा. तर मीठ घेणार आहे चवीनुसार, हिंग, कोथिंबीर, जिरं, हळद, कढीपत्ता. चला मग वेळ न गमावता पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ही मिरच्या तुम्हाला जर थोडं थोडं करून टाकायचं असेल तर ते पण टाकू शकता. मी पण 2 वेळा वाटून घेणार आहे. मी अर्ध्या मिरच्या याच्यामध्ये टाकलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे जिरं. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे कोथिंबीर, चवीनुसार मीठ, लसूण, हळद. पाणी न टाकता ही मिक्सरला मी वाटून घेणार आहे. या मिक्सरमध्ये होत नाही म्हणून छोट्या मिक्सरमध्ये घेऊन मी वाटणार आहे. अशा प्रकारे वाटून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. दुसरे वाटण अशासारखंच वाटून घेणार आहे मी. आठवडाभर फ्रीजमध्ये, एक महिनाभर पण फ्रीजमध्ये असं स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता. भाजीमध्ये पण टाकू शकता, तसं पण खाऊ शकता तुम्ही. सुगंध तर खूप भारी यायला लागलेला आहे.
अशा प्रकारे पूर्ण thecha मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे. बघू शकता सर्व मिरच्या. आता याला आपण फ्राय करणार आहोत. तर कढई ठेवलेली आहे मी. कढई आपली छानपैकी तापली. आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. मी इथं मोठे 2 चम्मच तेल टाकलेलं आहे. तर मस्त हे तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल मस्तपैकी गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता मस्त तडतडला की हिंग टाकायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला हे स्लो ठेवायची आहे. आपल्याला कढीपत्ता छानपैकी मस्त असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता कढीपत्ता आपला छानपैकी भाजला की त्याच्यामध्ये आपल्याला आपलं वाटण टाकायचं आहे. सर्व वाटण टाकून याला आपल्याला मस्त स्लो गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आणि मस्त बघू शकता तुम्ही अलटत पलटत हा thecha आपला कच्च्या मिरच्याचा आहे, म्हणून आपल्याला हा छानपैकी मस्त भाजून घ्यायचा आहे. म्हणजे जो मिरचीचा कच्चापण आहे तो आपला चालला जाईल. मस्त छानपैकी भाजून घेतला तर बघू शकता कलर छानपैकी thecha आपला सोडायला लागला आहे. बघू शकता इथं आपला thecha रेडी आहे मस्त. आता याला थंड व्हायला याच्यामध्येच ठेवू आपण 5 मिनटं. 5 मिनिटानंतर आपण हा प्लेटमध्ये काढू. इथं आपला थंडी झाली मस्त. आता फ्रीजमध्ये आपण ठेवू शकतो. अशा प्रकारे डब्यामध्ये आपण स्टोअर करून फ्रीजमध्ये आठवडाभर 15 दिवस आपल्याला हे ठेवू शकतो, खराब होणार नाही, गॅरंटी. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असंच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, छान रेसिपी सांगते. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, आनंदी राहा, स्वस्थ राहा आणि रेसिपी बघत राहा.
छान छान खात राहा. चला तर बाय बाय.